पतीला रक्तदाबाचा त्रास जाणवत असल्याने पत्नीने त्यांना तपासण्यासाठी रुग्णालयात नेले. त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच पत्नीला त्रास जाणवू लागला. यात त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याने मृत्यू झाला. पती पत्नी दोन्ही जण जळगावात अधिकारी आहेत. सदरची घटना ऐकून जिल्हा परिषदेतील अधिकाऱ्यांना धक्काच बसला. जळगाव जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागात जिल्हा कार्यक्रम अधिकारी या पदावर कार्यरत असलेले देवेंद्र राऊत यांच्या पत्नी तथा जिल्हा महिला बालकल्याण विभागात अधिकारी असलेल्या मयुरी करपे राऊत यांचा हृदयविकाराने मृत्यू झाला. जळगाव शहरातील दादावाडी परिसरातील श्रीरामनगर या भागात वास्तव्यास होते. दरम्यान शनिवारी पती देवेंद्र राऊत यांना हृदयविकाराचा त्रास जाणवू लागल्याने त्या पतीला रुग्णालयात घेऊन गेल्या होत्या. देवेंद्र राऊत यांच्यावर उपचार सुरू होते तेव्हाच मयुरी करपे यांना चक्कर येऊन प्रकृती खराब झाल्याने त्या जमिनीवर कोसळल्या.